एकदम गोपनीय माहिती काढली, तांत्रिक विश्लेषण केलं, सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. जय हिंद. मी A P I Borse, Chalisgaon road police station. अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केले होते की पोस्टे हद्दीत जे पण अ, गुन्हे घडत आहेत मालाविरुद्धचे, त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर अ, लगेच दाखल गुन्हे उघडकीस आणावेत. याबाबत वेळोवेळी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माझ्या तपास पथकाला अ, सूचना देत होतो की गुन्हे लवकरात लवकर उघडकीस आणावेत. त्या अनुषंगाने आमचं तपास पथक चांगलं काम करत आहे. अ, दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री अ, इथे आमच्या हद्दीतील विकास बन्सीलाल पाटील यांचे जे दुकान होतं ते दुकान फोडून त्यांच्या दुकानातून पन्नास हजार रुपये रोख रक्कम, त्यासोबत पाच हजार रुपयाचा एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि एक त्यांचं वापरतं पाकिट होतं, अ, असा मुद्देमाल अ, अज्ञात चोरट्याने मागचा दरवाजा तोडून चोरून नेलेलं होतं. त्या अनुषंगाने तात्काळ तपास पथकाला मी आदेशित केलं. आम्ही लागलीच तपास पथक कामाला लागून त्यांनी एकदम गोपनीय माहिती काढली, तांत्रिक विश्लेषण केलं, सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. अ, खात्रीलायक माहिती मिळाली आम्हाला गोपनीय की त्या अ, जावीद अब्दुल रेहमान खान या चोरट्यानेच सदर चोरी केली आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागले त्याचा शोध सुरू केला. त्याची माहिती मिळाली कुठे आहे तो, त्याबाबत सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलं. मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्याची तीन दिवस पी सी मिळालेली आहे आणि त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील अ, एकूण शेहेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्दे रोख रक्कम, पाच हजार रुपयाचा एक मोट मोबाईल आणि शंभर रुपयाचं एक चामड्याचं पाकिट, त्यात फिर्यादीचा आधार कार्ड असा मुद्देमाल आम्हाला मिळून आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास अ, पोलीस हवालदार पात्रवट हे करीत आहेत.
Yeah.